छावाची बॉक्स ऑफिसवर छप्परफाड कमाई, तीन दिवसात शंभर कोटी. नमस्कार, मी आरती, आपण पाहत आहात Lokasha TV news channel. Chhava cinema सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. पहिल्या दोन दिवसात या चित्रपटाने बहात्तर कोटींहून अधिक कमाई केलेली आणि आता रविवारच्या कमाईचे आकडे जोडले असता अवघ्या तीन दिवसात शंभर कोटींचा टप्पा पार केला आहे. छावा सिनेमाला मिळत असलेले प्रेम आणि कमाई पाहता या सिनेमात छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणाऱ्या विकी कौशलने एक खास पोस्ट शेअर केली आहे. त्याने आज रविवार नाही तर रोरिंग वार आहे असे म्हणत ही पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेतील एक फोटो शेअर केला आहे. तर एका फोटो फोटोमध्ये तर एका फोटोमध्ये छावाची दोन दिवसांची कमाई किती झाली हे शेअर केलं आहे. अभिनेत्याने आणखीन एक स्लाइड पोस्ट करत म्हटले आहे की तुमचे प्रेम पाहून मन भरून आले आहे, खूप धन्यवाद. विकीने शेअर केलेल्या या आणि अशा अनेक पोस्टवर चाहत्यांनी कमेंट करत त्याच्या अभिनयाचे कौतुक केले आहे. त्याने आतापर्यंतचे सर्वोत्तम काम केल्याच्या प्रतिक्रिया या पोस्टवर आल्या आहेत.